संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलिसांनी सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी केलेल्या कारवाईत सातशे किलो गोमांस व एक आलिशान कार असा पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर गोमांस वाहतूक करणाऱ्या दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेरकडून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या इकोस्पोर्ट कार क्रमांक एम एच झिरो एक बी के पस्तीस पंचेचाळीस हिच्यातून गोमांस वाहतूक होत असल्याची माहिती घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना समजली होती. लागलीच त्यांनी ही माहिती police head constable Sainath Divate, Subhash Bodke, Pramod Gadekar यांना देत कारवाईच्या सूचना केल्या होत्या. पथकानेही तातडीने घारगाव परिसरातील मुळा नदीच्या पुलाजवळ सापळा रचला. काही वेळात कार येताच कार थांबवून त्यात बघितले असता गोमांस आढळून आले व सदर वाहनातील दोघा इसमांना त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे फिरोज सिकंदर शेख व आयाज पापामिया मोमीन, दोघेही राहणार आळकुटी, तालुका पारनेर येथील रहिवासी असल्याचे सांगितले. दोघांनाही वाहनासह पोलिसांनी ताब्यात घेत प्राणी संरक्षण कायद्याच्या विविध कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sainath Divate करत आहेत. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.